आज आपण महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात कृष्णा नदीच्या काठावर असलेल्या एका अद्भुत ठिकाणाची, म्हणजे खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिराची माहिती घेणार आहोत.
हो, अगदी. आणि आपल्याकडे जी माहिती आहे खिद्रापूरचे कोपेश्वर मंदिर इतिहास आणि स्थापत्यकला, त्या आधारावर आपण याचा एक सखोल आढावा घेऊ.
बरोबर. उद्दिष्ट हेच की या साधारण 12व्या शतकातल्या मंदिराचा इतिहास, त्याची जी काही अनोखी शिल्पकला आहे आणि त्यामागच्या कथा.
हो, त्या कथा समजून घ्यायच्या आहेत.
आणि सुरुवातच बघा ना किती रंजक आहे. इथे फक्त महादेवाचं नाही तर विष्णूचंही लिंग आहे. आणि हो, नंदी नाहीये इथे.
हेच तर याचं मोठं वैशिष्ट्य आहे.
तर हे मंदिर आहे कृष्णा नदीच्या काठावर. असं म्हणतात की कदाचित 7व्या शतकात चालुक्यांनी याचं बांधकाम सुरू केलं असावं.
हो, सुरुवात तेव्हा झाली असेल, पण खरा विस्तार आणि काम झालं ते 11व्या आणि 12व्या शतकात शिलाहार राजांच्या काळात.
गंडरादित्य, विजयादित्य, भोज दोन हे राजे होऊन गेले तेव्हा.
अगदी. आणि नंतर साधारण 1136 मध्ये यादव वंशाचे राजा सिंहणदेव यांनी याचा जीर्णोद्धार केल्याचा उल्लेख पण आहे शिलालेखांमध्ये.
अच्छा.
आणि एक विशेष गोष्ट म्हणजे शिलाहार राजे स्वतः जैन होते, तरी त्यांनी या हिंदू मंदिराला आश्रय दिला. हे त्या काळातल्या धार्मिक सलोख्याचं एक महत्वाचं उदाहरण आहे बरं का.
खरंय. पण नंतरच्या काळात म्हणजे औरंगजेबाच्या दक्षिणेतल्या मोहिमा झाल्या तेव्हा मंदिराचं नुकसानही झालं.
हो, ते दिसतं आजही. विशेषतः मंदिराच्या बाहेर जे 92 हत्ती कोरले आहेत ना, त्यातल्या बऱ्याच हत्तींच्या सोंडा तोडलेल्या दिसतात.
तो विध्वंस पाहताना एक विचार येतो की आता हा भग्नपणासुद्धा त्या वास्तूच्या इतिहासाचाच एक भाग झालाय जणू.
बरोबर, तो इतिहास पुसता येत नाही. आता आपण जरा याच्या रचनेकडे वळूया. स्थापत्यशैली पाहिली तर शिलाहार आणि चालुक्य दोन्हीचा प्रभाव दिसतो.
हो, आणि यात मुख्य चार भाग आहेत ना? स्वर्गमंडप, मग सभामंडप.
हो, स्वर्गमंडप, सभामंडप, मग अंतराळ कक्षा आणि मुख्य गाभारा म्हणजे गर्भगृह.
यातला स्वर्गमंडप फारच वेगळा आहे म्हणतात. त्याला छत नाहीये.
अगदी. स्वर्गमंडप म्हणजे अक्षरशः उघडा मंडप. यात जवळजवळ 48 खांब आहेत आणि काय सुंदर नक्षीकाम आहे त्या खांबांवर. गोल, चौकोनी, अष्टकोनी असे विविध आकाराचे.
पण छत का नाहीये? काही खास कारण?
हो, त्यामागे विचार आहे. एक तर पूर्वी इथे यज्ञ वगैरे व्हायचे, त्याचा धूर सहज बाहेर जावा म्हणून. आणि दुसरं म्हणजे एक खगोलशास्त्रीय कनेक्शन आहे.
अच्छा.
त्रिपुरी पौर्णिमेला मध्यरात्री चंद्र बरोबर या खुल्या मंडपातून दिसतो.
अरे वा! म्हणजे केवळ बांधकाम नाही तर खगोलशास्त्राचा पण विचार केलेला दिसतोय.
निश्चितच. आणि मग येतो तो सभामंडप. तिथे तर 60 खांब आहेत.
हो, आणि त्यावर भरपूर कोरीवकाम आहे म्हणतात, रामायण महाभारतातल्या कथा.
बरोबर. रामायण, महाभारत, पंचतंत्रातल्या गोष्टी, देवदेवता, प्राणी पक्षी सगळं काही कोरलंय. जणू दगडावर कोरलेला एक ग्रंथच.
आणि मंदिराच्या बाहेरच्या बाजूला पायाजवळ हत्तींची एक रांग आहे, 92 हत्ती.
प्रत्येक हत्ती वेगळा कोरलाय असंही ऐकलंय.
हो, प्रत्येक हत्तीची मुद्रा वेगळी, त्यावर देव आणि अलंकार दाखवले आहेत, जणू ते मंदिराचा भार सांभाळत आहेत.
हे सगळं स्थापत्य तर अद्भुत आहेच, पण सगळ्यात मोठं आश्चर्य तर गर्भगृहात आहे. दोन शिवलिंग, हे कसं?
हेच या मंदिराचं खरं वेगळेपण. एक आहे कोपेश्वर, म्हणजे कोपलेले, रागावलेले mahadev.
कोपेश्वर.
आणि दुसरं आहे धोपेश्वर, हे विष्णूचं लिंगरूप मानलं जातं.
विष्णूचं लिंगरूप, हे तर फारच दुर्मिळ आहे.
हो ना. कथा अशी आहे की दक्षयज्ञात सतीनं आत्मदहन केलं तेव्हा शंकर प्रचंड संतापले, म्हणजे कोपले. त्यांना शांत करायला मग विष्णू तिथे आले. म्हणून शंकराच्या म्हणजे कोपेश्वराच्या बाजूला विष्णूचं म्हणजे धोपेश्वराचं लिंग आहे.
अच्छा, म्हणून कोपेश्वर आणि धोपेश्वर.
अगदी. शैव आणि वैष्णव पंथांचा असा संगम एकाच गर्भगृहात असणारं हे एकमेव मंदिर असावं भारतात.
आणि मग नंदीचं काय? तो का नाहीये इथे?
त्याचं कारणही याच कथेशी जोडलेलं आहे. सती जेव्हा यज्ञाला गेली तेव्हा ती नंदीवर बसून गेली होती.
ओके. दिला इथे प्रवेश नाही.
आणि इथे अजून एक गोष्ट आहे. जमिनीलगत एक छोटी हरिहर मूर्ती आहे, म्हणजे अर्धा shiv अर्धा विष्णू. त्यात एका डोळ्यात शिवाचा क्रोध दिसतो म्हणतात, तर दुसऱ्यात विष्णूची करुणा. पुन्हा तेच शैव वैष्णव ऐक्य.
कमाल आहे. इथले उत्सव कोणते महत्वाचे? महाशिवरात्री तर असणारच.
हो, महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा भरते आणि श्रावण महिन्यात, विशेषतः श्रावणी सोमवारी पण खूप गर्दी असते.
आणि ती त्रिपुरी पौर्णिमेची रात्र?
हो, त्रिपुरी पौर्णिमेला मध्यरात्री स्वर्ग मंडपातून चंद्राचं दर्शन घेण्यासाठी खास लोक येतात, अभ्यासक आणि भाविकसुद्धा.
तर हे खिद्रापूरचं कोपेश्वर मंदिर म्हणजे फक्त एक प्रार्थना स्थळ नाहीये. हा तर इतिहास, शिल्पकला, थोडं खगोलशास्त्र आणि पुराणकथा यांचा एक विलक्षण संगम आहे.
अगदी खरंय. shiv आणि विष्णूचं एकत्र लिंगरूपात असणं, नंदी नसणं, स्वर्गमंडपाची ती रचना, या सगळ्या गोष्टी भारतीय संस्कृती आणि विचारांच्या कितीतरी पैलूंवर प्रकाश टाकतात.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोच की मंदिराच्या निर्मिती इतकाच त्यावर जे आघात झाले किंवा ज्या मूर्ती आज भग्न अवस्थेत दिसतात, तो इतिहासही महत्वाचा मानायचा का?
तोही एक प्रकारे जतन झालेला इतिहासच आहे असं म्हणता येईल.
हो, त्यावरही विचार करायला नक्कीच जागा आहे.